नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
न्याय द्या अन्यथा परिवारासह आत्मदहनाची परवानगी द्या. संपत्तीच्या वादात भावाच्या अंगावर घातला ट्रॅक्टर.तपासात पोलिसांचा हलगर्जीपणा. परभणी संपत्तीच्या वादात मोठा भाऊ लहान भावाचा वैरी झाला. अंगावर ट्रॅक्टर घालत लहान भावाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. न्यायासाठी देखना पोलिसाकडे धाव घेतली, मात्र तेथेही न्याय न मिळाल्याने जखमी लहान भावाने सोमवारी 20 जानेवारी पोलीस अधीक्षकाकडे निवेदन दिले. न्याय द्या अन्यथा परिवारासह आत्मदहनाची परवानगी द्या अशी मागणी तक्रारदार विठ्ठल ज्ञानोबा वाघ यांनी केली. याबाबत अधिक माहिती अशी की विठ्ठल वाघ यांची वडिलोपार्जित पोखरणी नरसिंह येथे संपत्ती आहे. त्याचा मोठा भाऊ गुलाब ज्ञानोबा वाघ हा शेती वहिती करू देत नाही. यातच त्याने नोव्हेंबर 2023मध्ये विठ्ठल वाघ यांना खोऱ्याच्या तुंब्याने मारून जखमी केले. सदर प्रकरणात देखना पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास विलंब केला. तपासात आरोपीलाच मदत केले. या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाणही झाल्याची चर्चा गावात आहे. कारवाई न झाल्याने गुलाब वाघ यांचे मनोबल वाढले. त्याने विठ्ठल वाघ याच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. याही प्रकरणात देखना पोलिसांनी गुन्हा नोंदविला नाही, तसेच आरोपीलाही अटक केली नाही. आर्थिक देवाणघेवाण करत देखना पोलीस मॅनेज होत असल्याने विठ्ठल वाघ यांनी शिवसेना युवती जिल्हा प्रमुख प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील यांच्या मदतीने पोलीस अधीक्षकाकडे निवेदन सादर करत न्यायाची मागणी केली आहे. दोषीवर कायदेशीर कारवाई करावी. परभणी आता बीडसारखे झाले आहे. आरोपीकडून पैसे घेऊन पोलीस त्यांना मदत करत आहेत. देखना प्रकरणात वरिष्ठांनी लक्ष देऊन दोषी पोलिसावर कायदेशीर कारवाई करावी. युवती जिल्हा प्रमुख शिवसेना प्रीती घुले पाटील.
19वा दिवस आहे आणि पोलीसवाले पैसे घेतात आणि मॅनेज होतात आणि कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. याच्यापूर्वी 320 दाखल आहे. याच्यापूर्वी त्यांनी त्या आरोपीला मदतच केली. प्रत्येक वेळेस ते पोलीस स्टेशनवाले आरोपीला मदत करतात आणि ते.
नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयावर आलेलो आहोत. या ठिकाणी परभणी तालुक्यातील पोखरणी नरसे येथील विठ्ठल ज्ञानोबा वाघ हे न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. भाऊच भावाचा वैरी झाला याप्रमाणे या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. विठ्ठल ज्ञानोबा वाघ यांची 80 एकर जमीन असून भाऊ ती पूर्ण ही जमीन पूर्ण भाऊच बघत होता, परंतु आज भाऊच भावाचा वैरी झालेला आहे आणि विठ्ठल ज्ञानोबा वाघ यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून त्याला जीवे मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. दैठणा पोलीस स्टेशनमध्ये त्याची फिर्याद देखील घेतली जात नाहीत. उलट दुसऱ्या भावाकडून चिरमिरी घेऊन हा प्रकार थांबवण्याचा प्रकार होत आहे. आणि आज जिल्हा पोलीस अधीक्षक ॲडिशनल SP यांना या ठिकाणी या प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत प्रीती ज्ञानेश्वर पाटील आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
पाटील.
जोरान जरा.
हा जो काही प्रकार झालेला आहे हा पोखरणी नरसिंह इथे झालेला आहे. एवढंच नाही, या ह्याच्यामध्ये एका मोठ्या भावानीच ह्यांच्या सख्ख्या मोठ्या भावानी ह्यांच्या अंगावरती ट्रॅक्टर घातलंय, त्याच्यामुळे त्यांच्या पायाच्या नसा तुटल्या आहेत आणि त्यांना 2 ते 3 फ्रॅक्चर झालेले आहेत. जेव्हा ते पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि सांगतात की आमच्या कंप्लेंट नोंदवून घ्या आणि ह्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करा, तर पोलीस म्हणतात की नाही, आम्ही गुन्हा दाखल करून घेणार नाही. एवढंच नाही तर गावामध्ये अशी चर्चा आहे की आरोपीकडून 2 लाख रुपये घेऊन आरोपीला फरार ठेवण्यात आलं आहे आणि हे प्रकरण दाबायचा प्रयत्न करत आहेत. म्हणून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. त्यामुळे आम्ही आज SP ऑफिसला आलो आहोत आणि आम्ही 2 ते 3 वेळा निवेदन दिले आहे. त्या काकांनी स्वतः सुद्धा निवेदन दिले आहे आणि आम्ही प्रयत्न करत आहोत की त्याच्यावरती दडपण यावं आणि पोलिसांनी लवकरात लवकर त्या माणसाला अटक करावी आणि जेलमध्ये टाकावं.
विठ्ठल ज्ञानोबा वाघ यांच्या भावाने तो भाऊ यांना मारण्यासाठी टपलेला आहे आणि पोलिसांनी त्यांच्याकडून 2 लाखाची चिरमिरी घेऊन या ठिकाणी प्रकरण दाबण्याचा प्रकार केलेला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन सुद्धा देण्यात आले. आपल्यासोबत जे विठ्ठल वाघ आहेत, काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. नाव सांगा.
विठ्ठल ज्ञानोबा वाघ, माझा भाऊ, जवळपास आमची 80 एकर शेती आहे. तो मला जमीन वाहू देत नाही आणि प्रत्येक वेळेस मला अशी मारहाण करतो. आणि 2 तारखेला त्यानं माझ्या अंगावर ट्रॅक्टर घातलं. त्या ट्रॅक्टर घालते वेळेस माझं दोन्ही टायरच्यामध्ये मुंडकं राहिलं आणि मी माझ्या पायाची नस तुटली, गादी फाटली आणि सांगळा पण तुटलेला आहे. मला ऑपरेशनसाठी इथं होत नाही म्हणून मुंबईला जा म्हणतात डॉक्टर. आणि माझ्यापाशी पैसे नाहीत, माझ्या जीवाला धोका आहे. प्रत्येक वेळेस माझ्या घरच्याला धमकी येते, मला मुंबईला जाव का इथं राहावं हेच कळेना. मी SP ऑफिसला म्हणजे पोलीस स्टेशनला अर्ज केले, तक्रार केल्या, पण ते कुठलेही गंभीर म्हणजे ते गंभीरतेने लक्ष देत नाहीत. त्यांनी पैसे घेतलेत. याच्यापूर्वी बी सुद्धा 326 म्हणजे 25 नोव्हेंबर 2023ला 326चा गुन्हा दाखल आहे. त्या टायमाला माझ्या पायावर खोरं मारण्यात आलं होतं, पण त्या टाईमला पण तेथील बनखडके PI यांनी पैसे घेऊन प्रकरण दाबलं. आणि आज पण तेथील PI जे असतील, पूर्ण पोलीस स्टेशन भ्रष्ट झालेलं आहे. दैठणा पोलीस स्टेशन, तिथं न्याय मिळत नाही आहे. आणि इथं SP ऑफिसपाशी आल्यानंतर बी 2-3 वेळेस माझ्या रिलेटिव्हने तक्रार दिली की आम्ही आत्मदहन करायला तयार आहोत, पण ते काय म्हणतात, इथं आले आम्ही गुन्हा वाढवायला सांगू, त्यांना अटक करायला सांगू, एवढंच उत्तर मिळत आहे इथे. म्हणजे न्याय हा राहिलेला नाही, प्रशासन पूर्णपणे भ्रष्टाचारात गुंतलेलं आहे आणि आम्हाला न्याय मिळत नसेल तर इथं आम्ही बसून आत्मदहन करतो कुटुंबासोबत.
प्रत्येक वेळेस चिरीमिरी घेतले जाते, पैसे घेतले जाते. माझ्या भावाकडे प्रचंड पैसा आहे आणि त्यांना म्हणजे कोंबडं देणार म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी सापडली. ते भावाला सांगतात तू पैसे दे, काही बी कर, मारलं तरी बी आम्ही तुला सोडवतो, आम्ही तुझी म्हणजे पाठराखण करतो. असं मला न्याय पाहिजे.
मला न्याय पाहिजे.
मला न्याय मिळत नसेल तर मी पूर्ण कुटुंबासह इथं आत्मदहनसाठी येणार आहे किंवा आज करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.